छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये गेल्या वर्षापासून मोठ्या प्रमाणावरती नार्कोटिक्सच्या विरुद्ध कारवाई करण्यात येत आहे. गेल्या 2 वर्षात खूप मोठ्या प्रमाणावरती कारवाई शहरामध्ये झालेली आहे, ज्याच्यामध्ये आपण 400च्या वर आरोपी अटक केलेले आहेत. प्रामुख्याने सप्टेंबर महिन्यामध्ये आपण वाळूज पोलीस स्टेशनमध्ये कफ सिरप, ज्याच्यामध्ये कोडिन फॉस्फेट कंटेंट असलेले कफ सिरप आपण मोठ्या प्रमाणावरती पकडलेले होते. जवळपास 12.5 लाखाचा माल त्यात जप्त केलेला होता आणि शहरातील आणि नाशिकचे काही आरोपी म्हणून 41 आरोपी त्यात निष्पन्न केलेले होते. आणि त्याच्यामुळे बऱ्यापैकी आणि चांगलाच जो नार्कोटिक्सच्या सप्लाय चेनवरती परिणाम झालेला होता. त्यानंतर काही नवीन सप्लाय चेन आपल्याकडे निर्माण होत अशी माहिती मिळाल्यानंतर संभाजीनगर शहराचे DCP crime Shri Navale, त्याचबरोबर PI Pawar, API Gachche, त्याचबरोबर क्राईम ब्रांचची आमची टीम सर्व यांनी माहिती घेतली सविस्तर. त्याच्यामध्ये 9 तारखेला आम्हाला एक माहिती अशी मिळाली होती की धुळ्याचा एक आरोपी आहे कल्पेश चंदुलाल अग्रवाल, हा सप्लाय चेनमध्ये नवीन एंट्री करण्यात आहे आणि त्यांनी आपल्या शहरामध्ये सय्यद नबी सय्यद लाल याला नशेच्या टॅबलेट्स देण्याकरता तो या ठिकाणी आणि कोडिन सिरपच्या बॉटल घेऊन येत अशी माहिती मिळालेली होती. त्यावेळी त्या दोघांनाही त्या ठिकाणी पकडण्यात आलं होतं. त्यांच्याकडून नार्कोटिक्सचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला होता. त्यांची अटक करून कस्टडी घेण्यात आलेली होती. त्यांच्या चौकशीमध्ये निष्पन्न झालं की त्यांचा अजून मोठा साठा हा धुळ्याला आहे. धुळ्याला आमची टीम रवाना झाली. त्या ठिकाणी जवळपास आमच्या लोकांनी 600च्या वर कोडिनच्या बॉटल त्या ठिकाणी 6 बॉक्समध्ये जप्त केल्या. त्यानंतर आणखीन ॲडिशनल माहिती मिळाली की त्याच्यामध्ये आरोपी जे आहेत ते प्रामुख्याने एक होलसेल विक्रेते आहेत गुजरातमध्ये अहमदाबादला आणि मध्य प्रदेश इंदोर येथून हा माल सप्लायचा चेन त्यांच्याकडे येत होता. त्यामुळे त्याच्या मुळाशी जाण्याचं क्राईम ब्रांचने आम्ही ठरवलेलं होतं. त्याच्यामध्ये इंदोर येथील ग्लोबस एंटरप्राइजेसची जी मेडिकल होलसेल विक्रेता आहे दुर्गेश सीताराम रावत, त्याचबरोबर Radhe enterprises medical wholesale distributor आहे धर्मेंद्र उर्फ गोपाल प्रजापती या दोघांना या संदर्भात ताब्यात घेण्यात आलं. इंदोर येथील जे गोडाऊनचं आम्ही सर्च घेतलं त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आम्हाला कोडिनच्या ज्या अशा फॉस्फेटच्या ग्लुकोड कफ सिरपच्या बॉटल या जवळपास 18,360 बॉटल्स त्या ठिकाणी जप्त करण्यात आल्या. आजपर्यंत एकूण 77,44,000 माल ह्याच्यामध्ये जप्त केलेला आहे.